नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असं गावाकडच्या पद्धतीचं झणझणीत असं खेकड्याचं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी खेकडे साफ कसे करायचे त्यापासून ते खेकड्याचं कालवण कसं बनवायचं हे पूर्ण डिटेलमध्ये दाखवणार आहे. सोबतच ते कालवण करताना बऱ्याच वेळेला काय होतं, असं फुटल्यासारखं होतं, तर ते होऊ नये म्हणून काय करायचं हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. इथे मी 1 किलो खेकडे आणलेले आहेत आणि हे ज्यावेळी मी खेकडे घेतले त्यावेळी त्या काकांकडूनच त्याच्या सगळ्या नांग्या ज्या आहेत त्या अशा मोडून घेतलेल्या आहेत. तर त्या मोडून घ्यायच्या म्हणजे आपल्याला ते सोपं जातं. आता हे आपण स्वच्छ कसे करायचे ते पाहणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आता सर्वात आधी आपण घालणार आहोत पाणी आणि एका पाण्याने आधी हे धुवून घेऊयात. भरपूर असं पाणी घालायचं. हे स्वच्छ एकदा एका पाण्याने धुवून घेऊयात. आपण इथे हे एका पाण्याने खेकडे जे आहेत ते धुवून घेतलेले आहेत. आता मी काय करणार आहे, ह्याच्या ज्या ह्या बारीकवाल्या नांग्या आहेत ना त्या मी बाजूला काढून घेणार आहे. ह्याचं आपण हे मिक्सरला फिरवून त्याचं पाणी वेगळं करणार आहोत. इथे मी एका ताटामध्ये सगळं पहिले काढून घेते. तर ह्याच भांड्यात मी आता पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये खेकडे जे आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी खेकडा घेतलेला आहे आणि सोबतच हे जे आपलं भांडी घासायचं स्क्रबर असतं की नाही ते घेतलेलं आहे. आता हे जे आहे ते मी नवीन वापरत आहे, वापरलेलं वापरायचं नाही कारण ते साबणाचं वगैरे असतं. इथे मी नवीन घेतलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला हा खेकडा आहे ना असा स्वच्छ असा करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की माती वगैरे जी काही असेल ना ती निघून जाते आणि आपला खेकडा पण स्वच्छ होतो. पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही हे स्क्रबर वापरू शकता किंवा मग आपला दात घासायचा जो ब्रश असतो ना तो वापरला तरीही चालेल. त्यानंतर हा जो भाग आहे त्याच्या पोटाकडचा तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, हे जे आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर अशा पद्धतीने हे खोलून घ्यायचे आहे. हे बघा, हे सहज वेगळं होतं, लगेच निघतं, फार काही अवघड नाही. आणि त्यानंतर हे जे आहे हे आपल्याला काढून टाकून द्यायचं आहे अशा पद्धतीने.
इथे हा आपला एक खेकडा जो आहे तो आपण स्वच्छ केलेला आहे. आता काय करायचं आहे, आता इथे हा आपला खेकडा जो आहे तो स्वच्छ करून झालेला आहे. आता त्याचा जो वरचा हा भाग आहे तो तुम्हाला जर असाच हवा असेल तर तुम्ही पुन्हा ह्याला हा अशा पद्धतीने लावून भाजीमध्ये घालू शकता, किंवा मग तो नसेल हे करायचा तर आपलं हे जे दिसत आहे की नाही ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर एका वाटीमध्ये हा जो पिवळा भाग आहे तो फेकून नाही द्यायचा, तो काढून घ्यायचा. तर इथे आपण सर्व खेकडे जे आहेत ते स्वच्छ करून घेतलेले आहेत. नांग्यासुद्धा मी स्वच्छ त्या स्क्रबरनी घासून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे सर्व आहे की नाही कमीत कमी एक 4 ते 5 पाण्याने ना धुवून घ्यायचं आहे. 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व टाकून घेते. तर इथे सर्व खेकडे जे आहेत ते आपण स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत आणि पाहू शकता इथे मी सगळे वेगवेगळे केलेले आहेत. हे खेकडे हे मोठ्या नांग्या आहेत आणि ह्या बारीक ज्या नांग्या असतात की नाही त्या आहेत. तर आपण काय करणार आहोत, ह्या नांग्या आहेत ना मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे आपण सध्या बाजूला ठेवूयात. तर इथे ह्या ज्या बारीक नांग्या आहेत त्या सर्व आपण ह्या मिक्सरच्या भांड्यांमध्ये घालून घेऊयात आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला पाणी न घालता अशाच फिरवून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग थोडंसं फिरवल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि ते पाणी आपण गाळून घेणार आहोत. तर आता हे मिक्सरला फिरवून घेऊयात आपण. तर इथे आपण हे पाहू शकता एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि अजून हे पूर्ण बारीक नाही झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी आणि पाणी घालून आपल्याला हे परत फिरवून घ्यायचं आहे. आता मी परत हे मिक्सरला फिरवून घेते. तर आपण पाणी घालून हे पुन्हा बारीक करून घेतलेलं आहे आणि पाहू शकता हे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा. आता काय करायचं आहे, इथे मी एक गाळण घेतलेली आहे आणि ह्याच्यामधून आपल्याला हे सर्व व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की ते नांग्यांचे जे बारीक कण असतात की नाही ते वर राहतील आणि आपल्याला फक्त ह्याचा स्टॉक जो आहे तो भेटून जाईल. आणि हे गाळूनच घ्यायचं आहे, तसंच वापरायचं नाही. तर इथे आपण हे गाळून घेतलेलं आहे. आता हे जे शिल्लक राहिलेलं आहे हे पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा फिरवणार आहे पाणी घालून.
पुन्हा एकदा फिरवून घेऊयात. आता हे सुद्धा आपण बारीक करून घेतलेलं आहे, आता गाळून घेऊयात. तर इथे आपण ज्या नांग्या होत्या बारीकवाल्या त्याचा पूर्ण स्टॉक काढून घेतलेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊ आणि आता आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते पाहूयात. तर इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे. आता साधारण एक पाव कप इतकं सुकं खोबरं जे आहे ते मी ह्याच्यासाठी घेतलेलं आहे. त्यासोबतच मध्यम आकाराचा एक कांदा जो आहे तो उभा चिरून मी भाजून घेतलेला आहे. आलं घेतलेलं आहे 1 ते 1.5 इंच. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, साधारण 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे मी आहे ना कोथिंबीर आपण ज्यावेळी निवडतो ना तर त्याचे कोवळे देठ असतात की नाही ते घेतलेले आहेत, म्हणजे त्याचा खूप छान फ्लेवर आपल्या ह्या भाजीमध्ये उतरतो. आणि सोबतच इथे मी घेतलेलं आहे डाळवं. ह्याला डाळवं किंवा आपली हरभऱ्याची भाजकी डाळ जी म्हणतो तर ती घेतलेली आहे, साधारण 1-1.5 चमचा. तर ही का घालायची, ह्याच्यामुळे ना आपल्या रश्श्याला खूप छान असा दाटसरपणा तर येतोच, पण बऱ्याच वेळेला काय होतं आपण खेकड्याचं कालवण करतो किंवा रस्सा करतो तेव्हा तो फुटल्यासारखा होतो, तर तो होऊ नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये हे डाळवं घालत आहोत. तुमच्याकडे जर हे डाळवं नसेल तर त्या जागी तुम्ही आपलं जे बेसन पीठ असतं की नाही ते थोडंसं भाजून ह्यामध्ये घातलं ना तरीही चालतं. तर आता आपण हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊयात. खेकड्याचं छान असं कालवण बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता घालत आहे तेल. साधारणपणे एक 1.5-2 चमचे इतकं आपल्याला तेल जे आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आपल्याला. आणि तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत लसूण. तर इथे एक साधारण एक 6-7 पाकळ्या ज्या लसणाच्या आहेत त्या मी अशा पद्धतीने ठेचून घेतलेल्या आहेत. तर ह्या ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आपल्याला घालायच्या आहेत. ह्या थोड्याशा आपण ह्या तेलावर परतून घेऊयात. तर इथे पाहू शकता आपला लसणाचा रंग जो आहे तो बदललेला आहे, आता लालसर व्हायला लागलेला आहे. आता ह्या स्टेजमध्ये आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत, इथे मी ही बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे ती घालत आहे. साधारण 1 चमचा इतकं ही बेडगी मिरची पावडर आणि त्यासोबतच इथे हा आपला शुभप्रिया मेजवानी स्पेशल कांदा लसूण मसाला आहे तो घालत आहे एक 2 ते 2.5 चमचे. तुम्हाला कितपत तिखट हवे त्या प्रमाणात घालायचं आहे. आणि फक्त एक 10 ते 15 सेकंद आपण हे मसाले तेलावर थोडेसे परतून घेऊयात. तुम्हाला जर हे मसाले ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे तर हे वाटण जे आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
आता वाटण घातल्यानंतर आपण बारीक गॅसवर हे साधारणपणे एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. तरी ते आपलं ह्या मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता ह्याला तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत एक छोटा अर्धा चमचा इतकी हळद आणि सोबतच हा आपला गरम मसाला, एक अर्धा चमचा इतका गरम मसाला, हा सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण खेकडे साफ करताना जो ह्या पिवळा भाग काढून घेतला होता तो आपण ह्याच्यामध्ये घालूयात. आता आपण ह्याच्यात स्वच्छ केलेले खेकडे घालायचे आहेत. सर्व खेकडे घालून घेते आणि इथे आपण ह्या नांग्यासुद्धा घालायच्या आहेत. तर नांग्या ज्या आहेत त्या मी अशा आहे बघा थोड्याशा फोडून घेतलेल्या आहेत, जास्त नाही, अशा थोड्याशा हलक्याशा फोडून घ्यायच्या. म्हणजे काय होईल की आपण जे मसाले मीठ वगैरे घालतो तर त्या नांग्यांच्या आतमध्येपर्यंत जातं, त्यामुळे थोड्याशा हलक्याशा त्याला फोडून घ्यायच्या आहेत. तर एक साधारण 2 मिनटं आपण हे परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर पाणी इथे मी आत्ता जास्त नाही घालत आहे. तर आत्ता आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपण एक ह्याच्या उकळी आणून देऊयात. इकडे रश्श्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स करून झाल्यावर आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक साधारण 10 मिनटं हे खेकडे जे आहेत ते शिजवून घेऊयात. तर इथे साधारणपणे एक 10 ते 12 मिनटं झालेले आहेत. आपण खेकड्याचं कालवण जे आहे ते मस्त असं शिजत आहे आणि आपले खेकडेही मस्त शिजले असतील आणि आरामात एक 8-10 मिनटात हे खेकडे शिजून जातात, पाहू शकता. आता काय करायचं आहे, आता आपले हे खेकडे शिजलेले आहेत. आता ह्या स्टेजला आपण गॅस जो आहे तो बारीक करूयात आणि ह्याच्यामध्ये जे आपण खेकड्याच्या नांग्याचं जे पाणी काढलं होतं ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक आहे आणि हे पाणी घातल्यावर आपल्याला जास्त काही शिजवून घ्यायचं नाही. आपण फक्त एक 2 ते 3 मिनटं फक्त हे शिजवून घेणार आहोत. तर जास्त वेळ जर आपण हे उकळवलं तर ती अशी फुटून जाते. तर इथे एक 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, आपण हे शिजवून घेतलेलं आहे. आता आपला हा खेकड्याचं कालवण जे आहे किंवा खेकड्याचा रस्सा जो आहे तो बनवून तयार आहे. आता सर्वात शेवटी आपण ह्याच्यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर.
मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून आता आपण हे सर्व करून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा गावाकडच्या पद्धतीने खेकड्याचं कालवण जे आहे ते बनवून तयार आहे. मस्त झणझणीत असं हे आपण खेकड्याचं कालवण केलेलं आहे. तुम्हीही करून पहा. तुम्हाला जर सर्दी वगैरे झाली असेल ना तर असा रस्सा करून आहे ना मस्तपैकी प्या, सर्दी कुठे पळून जाईल ना ते कळणार सुद्धा नाही.
मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे काय होईल की ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी मिस होणार नाही. वेळात वेळ काढून तुम्ही आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.